स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर कशा आहात तुम्ही? मजेत ना? आता इथे फुल पॅकिंग बिकिंग चालली आहे आणि आता सगळ्यांची साई आता आलाय.
बाकी बोलतायत काय चाललंय तुम्ही?
तर आपण चाललोय आता एकविरेला पालखीला.
यार साई तुझ्यात राहायचं घे ना, राहील ना, असं काय करतो?
तर मी फर्स्ट टाइम चालले, माझा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे. ही लोक सगळेच गेलेत, ही बघ चंद्रा आणि बाकी सूरज.
चला
<laughs> मम्मी आमची बोलते खरंच चंद्रा झाले. आणि इथे पण फुल पॅकिंग बिकिंग झाले, पप्पानी स्पीकर बिकर आणि बाकीचे आले. तर आपण बघूया कसं काय असणार आहे. आणि आता आपण निघतो, निघू साडेबारा पर्यंत निघूया, तरी पण म्हणजे साडेबारा एक पर्यंत निघायचं आहे.
नाही ती छोटी वाली आणली
कसं पण लेट पोचलं मग तिथे दुसऱ्या दिवशीच पालखी आहे, तर तो पूर्ण कंटिन्यूच असेल ब्लॉग.
त्या
तर ब्लॉग enjoy करा आणि आधीचे ब्लॉग नसती बघितलं तर ते
भरायचं नाही ना अजून काय हे कपडे
हे तेच ठेवायचं सारं इकडेच राहणार, साता इकडेच सामान आहे.
जाऊन बघा. तर आता आपण सगळे रेडी झाल्यावरती भेटूया. थांबू दे. तर चला आता आपण निघूया.
अरे पण हे नव्हतं माझ्याकडे.
सगळे आले, ठेवलं त्यांनी त्यांचं त्यांचं.
सगळ्यांच्या गाडीवर आहे ना, त्याचा मूड होतो मग काय समजत नाही. थांब थांब,
अरे घे ना.
एकविरा माते की
जय बोलला आयफोन घे.
चलो.
इधर
ए जागा तू
बाई हा स्नॅप बीप काढतोय इथे खायचं बियचं. तर
थांब थांब तुझा स्नेहा कसं उडू तुझ्यावरती? ए स्नेहा बुरटे, स्नेहा, ए स्नेहा, ए
स्नेहा भाव दे ना त्याला.
बोलते तुझ्या गाडीतली
काय
टाकली कोणी
क्या हो गया, क्या से क्या हो गया.
बाई, चाय बी टाकले.
गे साला बाई साहब साई के साथ
गिरी बघू शकता तुम्ही, नल्लेगिरी. अगं बाई, अगं बाई,
अरे स्नेहा
काका
खाली वाका.
ओ भाई साहब, श्री क्षेत्र एकविरा देवस्थान. पुढे का आला? काय आडव्या पडल्या दादा. फायनली आपण इथे पोहोचलोय.
पोलीस बिलीस पकडला नाही ना, चेकिंग चालू आहे मुंबईमध्ये.
आता झोपू आणि डायरेक्ट मग त्यांची मस्ती.
तसा धरत नाही, बाईकवाल्यांना तर नाही पकडत.
तर बघू आता थोड्या वेळात.
रिक्षा रिक्षा बाईकवाल्यांच्या खंबाळे घाटाच्या खालती.
तर आता झोपूया आणि डायरेक्ट सकाळी भेटू. तिची बंकच चालू आहे इथे ब्लॉग. तर आता थोडंसं उठलोय, फ्रेश वगैरे नाही झालं, म्हणजे आंघोळ बाकी आहे आमची. त्यावेळी झोपलेत आणि आता काकीने मस्त की चूल पेटवून दिली आणि आता पोरगी बघा कशी लाकडं घेऊन येईल. तर आपण आता यांच्याकडे वाटण भाजून घेऊया,
वाटण भाजून घेऊया, त्यानंतर वाटण लावायला जाऊया.
नंतर रेसिपी तुम्ही बघा. हे लोक भात घालतील, मी चिकन घालेन बस. आणि स्नेहा भांडी घासणार आहे बाई.
मी नाही खात. मी फक्त असं नाचायचं काम.
मग
तू काहीच नाही केलेस. ठीक आहे.
हा ना,
माझा हात कापला गाईस. काय? बघू शकता
एवढा टिटूर ना कापले आणि बघा कसे नाटक
गाईस, बघू शकता.
अरे ते सुजाताने दिलेलं.
आहे ना. ही तिकडे झाले, इथे नको.
आपण
तिथे लेप लावायची कामं चालली आहेत. इथे ही कामचोरपणा अशी बसली आहे इथे पायाच्या इथे. काकी बिचारा चूल पेटवतात.
काय केलं याच्यात?
त्याच्यात स्टीलच्या ह्याच्यात.
बडबड नको करू, काम कर जास्त.
नाश्ता आणायला गेलाय ना.
हे हवरी काम कर ना. नाश्ता नाश्ता नाश्ता, नुसता नाश्ता नाश्ता पाहिजे हिला मगातपासून.
ए तू काय रिकाम टेकडी तिथे विचार करते भाई. या साईला सांगितलं चिकनचे पीस आणायला, डबल काम लावलंय भाई.
त्यांनी बिर्याणीचे पीस आणले
बिर्याणीचे पीस आणले. हे असं व्हेज वाल्यांना पाठवलं ना असंच होतं.
आणि आता इथे डबल काम करत आहेत बिचारे.
अरे तर तोंडाला तरी लागले पाहिजे, असं तर एक एकालाच जाईल सगळं.
एकेकाला एक एक पीस द्यायचं आणि बोलायचं कमी खावा माणसांना. <laughs> येस.
असं बोलशील. जेवतोय आता, ही लोक जेवतायत. आता बाई व्हेजच आहे.
पण भात उगाच घातला का?
अरे रात्रीला दोन्ही टाइमचा,
अच्छा, दोन्ही टाइमचा, उद्याला पण राहील.
तर उद्याला नाही राहणार, रात्रीलाच.
राहणार.
तर आता आपण, मी इथं रेडी झाली आहे, बाकीच्या कोणाची रेड तयारी नाही झाली.
पाणी लाव रे,
आता आपण जेवून घेऊ पहिले, म्हणजे त्याच्यानंतर आपण अडीच पर अडीच
माझी पॅन्ट नाही राहणार, पॅन्ट माझी नाही राहणार.
अडीच पर्यंत निघूया. ही स्नेहाची भंकस चालू आहे.
दीदी सुरपाना का दिसत?
तू दिसत असेल वाटतं.
चिकन काय खातोय साय?
आम्ही आता निघालोय, फुल असं तयारी बियारी झाली सगळ्यांची आणि हे लोक ब्लॉग घेत आहेत. तर आपण पहिले स्टार्टिंग करून टाकली, कारण की त्यांना जे टाइम लागतो.
साईने पण ब्लॉग घेतलाय, पण तो डायरेक्ट इथला घेतला, आम्ही आधीचा घेतलाय. तर त्याचा पण जाऊन ब्लॉग बघा, नाही का Sai blog.
Sai vlog twenty four twenty four.
तर आपण आता तिथे जाऊया, बघूया कसं गर्दी वगैरे आहे आणि भेटूया डायरेक्ट तिथे. काही सगळ्यांना पायी पायी चालत चालले, बेकार चटके लागतायत पायाला, पण जाऊ दे, कारण की चप्पल बिप्पल पण गायब होते. आणि जत्रा भरली फार, मी तर पहिल्यांदा आली आहे. नाही काय काय घेणार आहे?
पैसे देशील ते घे.
हट
ये भी लेगी, ये भी लेगी, वो भी लेगी.
माझा विषय धवना.
काय म्हणतात?
हा ते नाही का धवना ते फुलं गाणं आहे नाही का?
अमय कुठे आहे? अमय साई.
तर मस्त इथे पैकी इथे आपलं दर्शन झालंय आणि आता आपण वरती जाऊया. वरती तर मला मुश्किल वाटतंय दर्शन घ्यायचं, तर बघू कसं काय असेल. पालख्या चालूच आहे इथे, बघू कसं काय असणार आणि मग जाऊ. हा शपथ बघ.
Sneha
Sai गाणं बोल.
Sneha रडते कशी पहिले?
साई
मला नाही येत दीदी
स्नेहाला ना तू रडते कशी दाखवायची?
साई गाणं. स्नेहा तू रडते कशी?
तशी नाही, मगाशी मगाशी कशी
अरे आवाज काढून रड. स्नेहा साई गाणं बोल.
मला नाही दीदी.
बोल रे सूरज, सूरज सूरजला येतं गाणं मला दे.
ते नको गाणं बोलू, चल चांगलं बोल,
मग कोणतं बोलू? बोल
गाणं थोडी येते मंगळाष्टक.
चांगलं बोल.
चांगलं.
बोरिंग येत रे.
Thank you. पाणी बॉटल
सगळे पैसे खर्च होतील नाही तर.
पहिला दोन घे, ते पितील.
हा ना
गायस घ्या
पहिले एकदा तू रडून दाखव.
थांबा, पहिला मी स्टार्ट करते.
दोनच पाणी
रडली आहे ना
अजून एक घे.
भाई, मंडळाने पाणी दिलंय.
हा, मंडळ खूप श्रीमंत आहे आमचा.
मंडळाने
राहुल पहिले बाहेर.
मंडळ एवढा कंजूस आहे का अर्धवट आल्यावरती पाणी दिलं.
हे ते पैसे ते ते कुठे माझ्याकडे ते
गड्डी जिपेला.
पावती आहे.
जीपे ला आहे का? चालेल, अकाउंटला ट्रान्सफर मार.
तर फायनली बसलोय आता, बघू
फुल मज्जा, पाऊस येणार आहे
पाऊस येणार आहे असं वाटतंय, पण आला नाही. तर बघू कसं काय.
आता. इथंच राहू सकाळ परत.
हे पकड बाय.
त्यासाठी आपला अडथळा होतोय याची नोंद आपण घ्या आणि आपली पालखी व्यवस्थित सजली गेली पाहिजे, त्याचा मार्ग व्यवस्थित सजला गेला पाहिजे.
सूरजचे कोपरा भेटले बाई.
आपल्याकडे अत्यंत थोडा वेळ बाकी आहे, कृपया आपण अडथळा होऊ नका.
मथुर भाई, इथे पण फक्त मथुर.
हा हा आहे ना रोशन. फोटो काढ ना भाई. मथुर एक हजार एक ब्रँड.
आता परत Brand is brand.
ती देवी बघ साई दादा, ती देवी बघ.
आता पालखी येईल आणि फुल गर्दी झाली इथे. आम्ही मस्तपैकी जागा बघतो.
या ठिकाणी सूरज मिरगुडा हे हरवलेले आहेत. सूरज मिरगुडा जे हरवलेले आहेत त्यांना विनंती करतोय की आपण
साहिल
आमच्या पोलिसांना, आमच्या पोलीस अधिकारी कर्मचारी यांना आपण सहकार्य करायचं आहे. चोरांपासून सावध राहा. या ठिकाणी पालखीचं आगमन झालेलं आहे. आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया.
.
स्नेहाचा डान्स बघा. तर गाईस, आता हे
आम्ही भिजतोय.
बघताय तरी वाजू दे थोडंफार. इथे बघ, इथे बघ.
हे जे दृश्य आहे ते अर्थातच कार्ला देवस्थानावरील आई एकविरा मंदिरातील हे दृश्य आहे. सर्व बँडवाल्यांना मी नम्र विनंती करतो, दोन मिनिटं आपण जरा बँड पथक बँड पथक दोन मिनिटं जरा शांत बसायचे.
अचानक भयानक.
पोलिसांकडून आपल्यावरती कधी कारवाई होईल. दुसऱ्या भाविकाच्या अंगावर आपण पडू शकता, त्याला इजा होऊ शकते.
फुल पाऊस पडतोय.
पण झाली भाई, दुखापत दुखापत झाली आहे.
हे ते होत असते चल.
मर्द को दर्द नहीं होता है. पाऊस जोरात आलाय डेंजर. काही तिथे हालत टाईट झाली आहे. फुल कोलबी झाली आहे फार. फुल थंडी पण वाजते आणि एवढी पब्लिक आहे ना. आम्ही निघालो म्हणून ही पनू बघू शकता तुम्ही. आज जरा आहे नीट शांत आहे.
खालती जायचं आहे.
फुल ट्रॅफिक जाम झाली इथे. बरं झालं गाडी घेऊन ना.
ए डुबा डुबा ये, त्याला डुबाव. ए, त्याला डुबूया.
होळी खेळायची काय?
बाटलीत भरून घेऊ ना. ए, स्नेहा, ए, दीदी स्नेहाला डुब.
डुबव डुबव, पकड पकड. आता आपण इथून निघालोय. वार पायाची वाट बीट लागले. गोळा आला एक माझ्या पायात. आता ही लोक चालले. पनू त्या साईडने गेली. पनू येडी. गिझर लावा गपचूप आणि आंघोळ करा बाई. कॅडबरी, नॅचरल कॅडबरी. एवढं तर आम्ही एवढं तर आम्ही आमच्या गावी पण नाही चाललोय बिना पाय चपलीचे. हा व्ह्यू बघू शकतात गाईस तुम्ही, खतरनाक असा. आता आपण घरी आलोय. आता वाजले किती रे?
घरी कोणाच्या रूमवर आलो.
सात वाजले. रूम वरती आलोय. आता फ्रेश वगैरे.
आता खाऊ आम्ही भात.
अरे शानपट्टी बघायची.
दाखव इथे, दाखव ना इथे.
तसेच आता आपण फ्रेश वगैरे होऊ आणि नंतर भेटू.
ए ती ताटली घेऊन ये. तिला मंचुरियन
मला गिफ्ट पाहिजे.
बघू कसं काय ब्लॉग आताच एंड करून टाकेन मी.
तुला नाही पाहिजे मला गिफ्ट.
उद्याचा ब्लॉग वेगळा असेल, तेव्हा आपण दर्शनाला जाऊ.
इज्जतीत नाही, इज्जत इज्जत नाही, मला मला गिफ्ट दे.
तर बघू कसं काय असतं.
चावीच मला बघायची होती, आहे का नाही.
थोडा ब्लॉग एंड, थोडं शांतता म्हणजे फ्रेश झाल्यावरती
मला काय, मी गाडी अशी पण चालू करून नाही.
हा, मग याला सांग मला गिफ्ट द्यायला.
चेंज करून मग डायरेक्ट ब्लॉग एंड
काय बोलला?
चावी आहे आता, चावी भेटली आहे.
काय बोलला की मी
वगैरे आले मस्त. आता फ्रेश होईन थोड्या वेळात. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला? मी तर खूप enjoy केलं. फक्त खूप गर्दी होती, खूप गर्दी होती.
भाई शर्यत वे- अशी ही झाली माहितीये का, किस्मत आणि वादळ आणि सैराट आणि मुंगाचे.
माझा पण फर्स्ट एक्सपिरियन्स होता. वाट लागते पण गर्दीमध्ये खालती उतरताना, कारण की पब्लिक बघतच नाही का कोण आहे. लहान पोरं तर उगाचच आणतात, मला तर असं वाटतं पर्सनली. उगाच लहान पोरांची गर्दी व्हाई. याचा हात बीत मोडला होता,
ए, तू बघितलं Nisha याला?
हिचा पाय मोडलेला. आणि इथे इथे पनू बसले, तिथं काय कुठल्या तरी भलत्याच धुंदी होती.
ती काय माहिती आली असती का नाही माहित नाही.
आली असती का नाही माहित नाही, कुठल्या तरी कड्यावरनं उतरली बाई.
सॉरी.
तो पण
हे घे.
तर बघू आता कसं काय फ्रेश वगैरे होऊन अंदर जेवू वगैरे. बघू उद्या दर्शनाला जाऊ, तो पण ब्लॉग येईलच. तो दोन कंटिन्यू करेन जसा आता केला. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन ब्लॉग तुमच्यासाठी येत राहतील.
साई मारून आला एकाला.
तर आत्तासाठी बाय.
There's nobody else.